Ranjit Kurhe सरांना मी अशी विनंती करतो की त्यांनी सर बाकी विद्यार्थ्यांशी संवाद साधावा म्हणून. मग पुढच्या एक दहा ते पंधरा मिनिटामध्ये आपला कार्यक्रम संपेल. Please sir.
नमस्कार मित्रांनो. सर्वप्रथम आदरणीय व्यासपीठ आणि मंचावरती ज्यांनी कार्यक्रम आयोजित केला धनंजय आकात सर, मला सांगायला आवडेल का मी सिन्नर तालुक्यातून नाशिक जिल्ह्यातून आलो आहे आणि आंधळे साहेबांच्या गावामध्ये सहा वर्षे शिक्षक म्हणून कार्यरत होतो. तर आता तत्पूर्वीचं थोडंसं बोलायचं म्हणजे माझे मित्र आहे होळकर सर जालन्यामध्ये, तर त्यांच्याशी नेहमी मी चर्चा करायचो. माझं स्पर्धा परीक्षेशी तसं काही एवढं शक्य नाही. पहिल्यापासून काही स्पर्धा परीक्षा करणं असं मुळातच माझा उद्देश नव्हता कधी. आणि मुळात स्पर्धा परीक्षा पॅशन म्हणून करण्यापेक्षा माझी तर अशी प्रामाणिक इच्छा आहे का जीवनामध्ये एक आनंद मिळवण्यासाठी करा, यश मिळेल. काय होतंय तर ज्यावेळेस मी होळकर जालन्याचे होळकर सर आहेत त्यांच्याशी मी चर्चा केली का सर स्पर्धा परीक्षेचं वार औरंगाबादमध्ये चांगलं चाललंय, नेमकी काय परिस्थिती होती तिथली? तर त्यांनी मला सांगितलं म्हणे आमच्या तिकडचे म्हणे आकाश सर आहेत, अगदी चांगलं काम करतायत. आणि मला योगायोगाने दोन वर्षापासून असं वाटत होतं की आकाश सरांना भेटावं. आणि मीनवाईल कालच म्हणजे दोन दिवसापूर्वी त्यांचा फोन आला, सर तुम्हाला यायला जमेल का? मी म्हणलो अगदी दुधात साखर पडल्यासारखा योग. मी पण लगेच सरांना होकार दिला. आणि अजून एक बोलेल की धनंजय उवाच, आपण भगवद्गीतेमध्ये बघितलं असेल, श्रीकृष्णाने ज्यावेळेस सांगताना म्हणजे श्रीकृष्णाला धनंजय उवाच, श्रीकृष्ण उवाच, आणि दोघांच्या संवादामधून सुंदर अशा पद्धतीची भगवद्गीता तयार झाली, जी जीवनाचं सार आहे. सरांबद्दल सरांच्या अकॅडमीनं नावही तसंच धारण केलंय आणि सरांचं जे काम चाललंय ते अतिशय गौरवास्पद आहे. निश्चितच सरांचं काम स्पृहणीय आहे. आता पुढचा मुद्दा असा बोलेल मी की एक प्राथमिक शिक्षण म्हणून शिक्षक म्हणून गेल्या दहा वर्षापासून मी शिक्षक म्हणून कार्यरत आहे. दोन हजार दहा नंतरचा प्रवास सांगेल. दोन हजार दहा पर्यंत काही स्पर्धा परीक्षा करावी असा मुळातच डोक्यामध्ये काही उद्देश नव्हता. दोन हजार दहाला लग्न झालं, सगळं स्थिरस्थावर झालं. परंतु त्यानंतर असं वाटायला लागलं का कुठंतरी काहीतरी आपलं चुकतंय, करायला हवं काहीतरी.
कारण की पाचवीपर्यंत साखर शाळेमध्ये शिकलेला विद्यार्थी, मिनिमम दहावीला पण मला चांगले पर्सेंटेज होते, ऐंशी पर्सेंटेज होते, बारावी सायन्सला चौऱ्याऐंशी टक्के, म्हणजे असा काही ग्रोथ काही फारसा कमी नव्हता माझा. परंतु स्पर्धा परीक्षा करावी असं मनामध्ये देखील नव्हतं. ज्यावेळेस ठाणगावला सर्व्हिस करत होतो तर त्या ठिकाणी माझे रूम पार्टनर का जे आता डी वाय एस पी आहे त्यांचं स्पर्धा परीक्षा चालायचं. मी त्यांच्याकडे बघायचो, म्हणायचं सर चालू द्या तुमचं, फक्त जास्त त्रास काही देऊ नका मला, लाईट बंद चालू फक्त असं रात्रीचं करू नका. आणि मुळात मला साहित्याची थोडीशी आवड होती, मी साहित्य वाचायचो. मराठी साहित्यामध्ये बऱ्याच म्हणजे तीनशे साडेतीनशेपेक्षा जास्त कादंबऱ्या वाचल्या मी सगळे. आणि त्यानंतरचे होळकर सर, अजून एक आमचे मित्र आंबरे सर, ते तहसीलदार झाले, डी वाय एस पी झाले अभिजित फसके म्हणून, सगळे मित्र गेले. आणि त्यानंतर मला थोडीशी उणीव वाटायला लागली का आपण काय शिक्षक म्हणूनच चाललंय का सगळं आयुष्य. दोन हजार दहा पासून सुरुवात केल्यानंतर दोन हजार दहाच्या जेवढ्या काही मेन्स आहेत राज्यसेवा सोडून सगळ्या मेन्स दिल्या. दोन हजार तेराची राज्यसेवा मेन्स पण दिली, अपयशपत्री आला, परंतु चालूच होतं. आणि आता सी डी पी ओचा रिझल्ट लागला, त्याच्यामध्ये सिलेक्शन झालं. तर सी डी पी ओबद्दल असं सांगेल का मी सगळ्या जे काही मान्यवर आहेत त्यांनी अभ्यास कसा करावा वगैरे बऱ्याच चांगल्या गोष्टींची चर्चा केली, त्यांचं व्यक्तिगत आयुष्यही पण सांगितलं. मला एक असं सांगावं की इंटरव्ह्यूबद्दल थोडंसं बोलतो मी. इंटरव्ह्यूचा अनुभव तसा होताच, परंतु बऱ्याच काही चुका होत्या. इंटरव्ह्यूची तयारी करण्यासाठी, मॉकची तयारी करण्यासाठी पुण्याला गेलो. तर पुण्याला गेल्यानंतर त्या ठिकाणी स्टडी सर्कलचे आनंद पाटील सर होते. आनंद पाटील सरांकडे मॉक दिला. अतिशय म्हणजे वाईट अनुभव असा आला का सर म्हटले तुमचं काहीच खरं नाही म्हणे, अवघड आहे म्हणे तुमची परिस्थिती, कारण की तुमचा जो स्कोर आलाय म्हणे तो अगदी बाउंड्रीवरती म्हणे, एकशे बारा स्कोर होता माझा, यशाचे चान्सेस कमी आहेत असं त्यांनी सांगितलं. पण म्हणलं काय हरकत नाही, करूया आपण. त्यानंतर दुसरा युनिक अकॅडमीकडे पण मॉक दिला होता मी, आणि एक पृथ्वी परिक्रमा जे विश्वजित पाटील सर तिन्हीकडे मॉक दिला. त्यांची काय रिकमेंड होती किंवा त्यांनी काय सूचना केल्या त्या मी निश्चितच विचारात घेतल्या. मात्र मला माहीत होतं का मला चांगला स्कोर येईल इंटरव्ह्यूला, कारण की साधारणतः बालपणापासून चांगल्या लोकांमध्ये राहिलो होतो, विचार देखील पॉझिटिव्ह ठेवले होते आणि याची मला जाणीवच होती की मला इंटरव्ह्यूमध्ये चांगले मार्क्स येईल, कारण की स्वतःवरती कॉन्फिडंट असल्याशिवाय काही मिळत नाही आणि स्वतःवरती कॉन्फिडंट माणसाने निश्चित असायला हवं. मुलाखतीमध्ये मला पस्तीस मार्क्स मिळाले, काळे सरांचा पॅनल, आणि महाराष्ट्रातून माझ्या मतानुसार दोन नंबरचे मार्क माझे.
साधारणतः अठ्ठावीस मिनिटं मुलाखत चालली होती. आणि काळे सरांचं काळे सरांबद्दल असं सांगेल का गेल्या गेल्या मला ज्यावेळेस इंटरव्ह्यू पॅनलला गेलो तर त्यांनी मला पहिल्यांदा प्रश्न विचारला का दहावी पुणे युनिव्हर्सिटीतून केली ना? मी घाबरलोच होतो थोडासा. मी म्हणलो हो. परत ते बोलले म्हणे दहावीला युनिव्हर्सिटी असते का पुणे युनिव्हर्सिटी? अरे पुणे बोर्ड असतं म्हणे, काय उत्तर देतोय तू? तू इंटरव्ह्यूला आलाय म्हणे, अशी उत्तरं नको देऊ काही. त्या दुसऱ्या मॅडम होत्या, त्या मॅडम म्हणे शांत सर, थोडंसं शांत राहा म्हणे, अगोदर पाणी वगैरे प्या आणि नंतर उत्तरं द्या काय द्यायची ती. त्यानंतर दुसरा प्रश्न त्यांनी विचारला, शिक्षक म्हणून किती वर्ष सर्व्हिस केली? मी म्हणलं दहा वर्ष सर्व्हिस केली. मग मला म्हणे महात्मा गांधी यांची शिक्षणाची व्याख्या सांगा. म्हणलं सॉरी सर, मला काय आठवत नाही. दहा वर्ष केलं काय म्हणे मग तुम्ही? मी म्हणलं सर व्याख्या वगैरे पाठ नाही काही माझी, पण मुलं चांगले घडवायचं काम केलं. हो का म्हणे, बर म्हणे बघतो पुढचं. सरांची म्हणजे अशी भाषा ज्यावेळेस ऐकली मी थोडासा पाच मिनिटं हँगच झालो, पण परत विचार केला म्हणलं जे होईल ते होईल, काय आता आहे. नंतर त्यांनी विचारलेले प्रश्नांचं मी मुलाखतीचे प्रश्न या अनुषंगाने सांगेल का आपण बऱ्याचदा काय होतं का राज्यसेवेची आपण सर्व परीक्षा पास झालेला असतो, मात्र मुलाखतीमध्ये अडकतो. आणि कळत न कळत मुलाखतीची तयारी करताना मला हे जाणवलं का मुलाखतीची तयारी करणं म्हणजे अगदी तळागाळातल्या एकदम छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला बघाव्या लागतात. का राज्यसेवेची संपूर्ण सार म्हणजे मुलाखत आहे, असं माझं तरी वैयक्तिक मत आहे. कारण की सर्व कमवलेलं आपण म्हणत नाही का काशीवरून आणलं आणि वेशीत सांडवलं, असा प्रकार होतो मुलाखतीतून जर माणूस रिटर्न आला तर. आणि साहजिकच साधारणतः माझी पंचवीस मेला मुलाखत होती आणि एक मे पासून मला सुट्टी होती, तर एक मे ते पंचवीस मे पर्यंत मी सतरा अठरा घंटे अभ्यास केला होता. आणि त्याचं म्हणजे जितकी तयारी मी आयुष्यात कधीच कोणत्या स्पर्धा परीक्षेची केली नाही इतकी मुलाखतीची तयारी केली होती. अगदी बारकावे जेवढे बघता येईल बारकावे तेवढे पार आत गेल्यानंतर त्यानंतर माझी मिसेस गृहिणी आहे, परंतु ती माझं दररोज चांगलं मूल्यमापन करते. आणि तुम्हाला चांगलं माहीत असेल का लेडीज इतकं चांगलं मूल्यमापन माणसाचं कुणीच करणार नाही. तुम्ही असं वागता, मला दररोजची रिकमेंड तुम्ही नाही नाही तुमचं बसणं चुकीचं आहे आजचं. मग मी नंतर नंतर ते इतकं वैतागलो ना, तर म्हणलं आता हिला विचारायचंच नाही, आरशा पुढं खुर्ची ठेवणार आणि स्वतःच प्रश्न विचारायचो, स्वतःच उत्तरं द्यायचो, अशी तयारी केली होती. म्हणजे मॉकसाठी पुण्यामध्ये गेलो आणि मीनवाईल घरी येऊन तयारी करायचो. तर ही मुलाखत करत असताना मला जाणवलं का अगदी साध्या साध्या गोष्टी आपल्या गावापासून असेल, आपल्या गावाचा आपल्याला इतिहास माहीत नसतो. मला मुलाखतीमध्ये त्यांनी विचारलं की तुमच्या गावाचे प्लस पॉईंट सांगा, तुमच्या गावाचे निगेटिव्ह पॉईंट सांगा. आपण कधी असा विचार करत नाही. आणि काय होतं, माझ्या मतानुसार मुलाखतीची तयारी ही स्पर्धा परीक्षेच्या अगदी सुरुवातीपासून, पहिल्या दिवसापासून मुलाखतीची तयारी सुरुवात करा. कारण की आपण बरेच तयारी करत असतो, सगळे पुस्तकाचे पुस्तकं पाठ करतो, मात्र मुलाखतीचं बघत नाही आणि तिथंच आपण मार खाऊन जातो.
मुलाखतीची तयारी करत असताना पार तुमच्या आता मी तुम्हाला सांगितलंच का मला दहावीला त्यांनी पुणे युनिव्हर्सिटी का असं विचारलं होतं, त्याच्यावरून तुम्हाला लक्षात येईल आपल्या बोर्डाला काय, आपलं कोणतं बोर्ड आहे, आपल्याला किती पर्सेंटेज आहे, कोणत्या विषयाला किती मार्क्स आहे, आपल्या नावाचा अर्थ. मी नावाचा मग माझं नाव रणजित कुरे, तर रणजित नावाचा मग मी जेवढे काही साहित्यिक आहे तेवढ्या सगळ्यांची नावं काढली, जेवढे काही नामवंत माणसं आहेत त्यांच्या सर्वांची माहिती कलेक्ट केली, त्यांच्याबद्दल अभ्यास केला. त्यावेळेस मला एक एक जाणवलं की माझं नाव आणि सरांचं नाव कॉमन आहे. धनंजय आणि रणजित हे दोन्ही नाव अर्जुनाचे आहेत. तो योगायोग असेल परंतु आहे. त्यानंतर शिवाजी महाराजांचं पाणी व्यवस्थापन कसं होतं हे विचारलं मला त्यांनी, पर्यावरणपूरक धोरण विचारलं. म्हणजे मुलाखतीत त्यांना जी विचारायचे प्रश्न असतात त्या प्रश्नांवरती आपण आजच विचार करायला हवा. किंवा लाखोंचे होणारे मोर्चे, आता पुढच्या कालखंडामध्ये लाखोंचे होणारे मोर्चे अस्मितेसाठी का स्वार्थासाठी विचार करायला भाग पाडणारे ते प्रश्न विचारतात. आणि मुलाखतीच्या पॅनलवरती जी माणसं असतात ती अतिशय हुशार, प्रगल्भ आणि प्रशासकीय सेवेचा दीर्घ अनुभव असलेली माणसं असतात. त्यामुळे आपण धातूर मातूर उत्तर देऊन पोस्ट मिळवू हा गाफीलपणा निश्चित ठेवू नका मित्रांनो. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा बोलेल का आता सी डी पी ओ म्हणून काम करत असताना मुळातच मला थोडासा समाजसेवेचा देखील छंद आहे. शिक्षक म्हणून काम करत असताना एका समाजसेवी संघटनेशी मी निगडीत पण आहे, ट्रेकिंगची पण आवड आहे, तो तो मुद्दा वेगळा थोडासा, परंतु त्या ठिकाणी म्हणजे जे कुपोषित मुलं आहेत त्यांच्या संदर्भात मी बरेच काम केलं आहे. कलेक्टरांच्या हस्ते माझा त्या त्या कालखंडामध्ये सत्कार पण झाला होता. आणि योगायोगाने हे जे क्षेत्र आहे या क्षेत्रामध्ये एन जी ओच्या सहकार्याने काम करायचं आहे, त्यामुळे निश्चितच त्या ठिकाणी कामाचा आनंद घेता येईल. आणि एक तुम्हाला सांगेल का अब्दुल कलामांचं एक प्रसिद्ध वाक्य आहे, ignited mind is more powerful than nuclear energy. दोन हजार दहाला अभ्यासाची सुरुवात केल्यानंतर म्हणजे आतापर्यंत मला असं कधी जाणवलं नाही का स्पर्धा परीक्षा हा फार काही अवघड प्रकार आहे. खरंच मित्रांनो, माझं सकाळचं शेड्यूल म्हणजे अतिशयोक्ती म्हणून नाही सांगत मी, पण जॉब करत असताना आदर्श शिक्षक पुरस्कार असेल, आदर्श शाळा पुरस्कार असेल, आदर्श बी एल ओ पुरस्कार असेल, सगळे पुरस्कार मिळवले आणि पैसे न देता. शाळेचं I S O मानांकन असेल, बाहेरून बऱ्याच ठिकाणची ई लर्निंगच्या माध्यमातून काम करणं असेल, शाळेवरती काम करताना इतका सुंदर अनुभव आहे माझा का त्या मुलांपासून तर मला इतकं शिकायला मिळालं का प्रत्येक दैनंदिन जीवनातले जे काही अनुभव आहेत, म्हणजे आपल्याला काही ज्या समस्या आहेत त्या समस्यांचं उत्तर मला मुलांसोबत मिळून गेलं. काम करताना मला कधीच असं जाणवलं नाही का मी पाट्या टाकायचं म्हणून काम करतोय, जायचं यायचं असं कधीच केलं नाही. माझ्याकडे साधारणतः आता मी द्विशिक्षकी शाळेवरती काम करतो येवल्यामध्ये, चाळीस पट आहे शाळेचा, चाळीस पैकी तीस मुलं म्हणजे दुसरी, तिसरी, चौथीचे, तर तिसरी मुलं माझे इंग्लिश अस्खलित वाचतात. आर्टिकलसह तुमचे काळाचे प्रकार असतील किंवा जे काय असेल ते सर्व. आणि याचं कारण म्हणजे मला स्वतःची प्रशंसा करायची म्हणून नाही, M P S C तुम्हाला प्रामाणिकपणा शिकवते. अगोदरच्या कालखंडात मी एवढा काही सेन्सिटिव्ह नव्हतो, पण जेव्हापासून स्पर्धा परीक्षा करायला लागलो ना तेव्हापासून मला जाणवलं का मुलं नाही का पहिल्यांदा सगळ्यात महत्वाचे शिव्या घालतात शिक्षकांना का आम्ही आम्हाला चांगलं शिकवलं नाही म्हणून आम्हाला आलं नाही. मग मी म्हणलं या मुलांनी आपल्याला कधी शिव्याच दिल्या नाही पाहिजे, याच्याकरता चांगलं शिकू एकदम अगोदर. आणि ते काम केल्यानंतर मला चांगली प्रेरणा मिळायची, कारण की आपण ज्यावेळेस चांगलं काम करतो ना त्यावेळेस आपल्यामध्ये असणारी ऊर्जा देखील फार भरमसाठ असते. आणि आपण ज्या वेळेस नुसतं करायचं म्हणून काम करतो ना त्यावेळेस आपल्यामध्ये ऊर्जा नसते. आणि आता मी मनावर घेतलंय बरं का, त्याच्यामुळे मी U P S C देखील क्रॅक करेन, कारण की आता मनावर घेतल्यानंतर मग हाय गेम. अगोदर स्पर्धा परीक्षा मनात नव्हती काही, पण आता मनात बसली ना आता तिला सोडणार नाही जोपर्यंत. आणि अजून एक सांगेल मित्रांनो का नुसतं स्पर्धा परीक्षेमध्ये पुस्तकं वाचत बसू नका, तर पुस्तकं वाचण्यापेक्षा आपण ती पुस्तकं जगा. समाजसुधारक वाचताय ना तुम्ही तर त्याच्यापासून काहीतरी प्रेरणा घ्या. महर्षी कर्वे वाचताय ना खरंच काहीतरी सुधारायचा प्रयत्न करा. आगरकर वाचताय ना काहीतरी बदलायचा विचार करा. बापूजी वाचताय ना काहीतरी बदलायचं. विवेकानंद वाचताय काहीतरी हे करा. त्याच्यावरती मला कविता करण्याचा छंद आहे, थोडीशी एक कविता करतो आता सादर आलाच आहे म्हणतात. चौकातले पुतळे, चौकातले पुतळे कधीतरी जिवंत होतील का? चौकातले पुतळे कधीतरी जिवंत होतील का? आणि असंख्य आमच्या प्रश्नांना उत्तरे देतील का? पुतळा भेटला लोकमान्यांचा तर सांगा त्यांना, पुतळा भेटला लोकमान्यांचा तर सांगा त्यांना, राजकीय सुधारणा आपण आयुष्यभर म्हटल्या खरंच त्या मिळाल्यात का? आणि चौकातले पुतळे कधीतरी जिवंत होतील का? आगरकर, आगरकर तुम्हाला वाटत होत्या महिला सबला व्हाव्यात, आगरकर तुम्हाला वाटत होत्या महिला सबला व्हाव्यात, खरंच महिला सबला झाल्यात का? रस्त्यावर आजही बलात्कार होतात, पाशवी अत्याचार होतात, खरंच त्या नराधमांपासून महिला मुक्त झाल्यात का? आणि चौकातले पुतळे कधीतरी जिवंत होतील का? स्वामीजी, स्वामीजी तुम्हाला वाटत होतं, स्वामीजी तुम्हाला वाटत होतं युवकांनी जागृत व्हावं, व्यसनापासून मुक्त व्हावं, भारताला एकसंघ भारत करावा. अहो खरंच भारत तसा झालाय का? आणि चौकातले पुतळे कधीतरी जिवंत होतील का? बापूजी, बापूजी पाहिले होते स्वप्न तुम्ही एकसंघ भारताचे, बापूजी पाहिले होते स्वप्न तुम्ही एकसंघ भारताचे, आता परत तुमचीच गरज आहे, परत तुम्ही याल का? आणि चौकातले पुतळे कधीतरी जिवंत होतील का? मित्रांनो, स्पर्धा परीक्षा करत असताना आपलं सामाजिक भान कधी विसरू नका. कारण काय होतंय, बऱ्याचदा फक्त आपण आपल्या आजूबाजूला कधी बघतही नाही, चाललंय चाललंय. मी तर जीवनाचा आनंद घेत घेत स्पर्धा परीक्षा केली. माझे मित्र असं म्हणायचे मला, कोटीनं म्हणायचे थोडेसे विनोदाने, रणजित असं एकही क्षेत्र नाही का तिथं तू नसतो. शाळेवरती कुठं व्याख्यान आयोजित करायचे तिथं आहे, शिक्षक संघटनेचे कार्यक्रम आहे तिथं आहे, एखाद्या राजकीय लीडरची संघ सभा आहे तिथं आहे, कुठं झाडं लावायचे तिथं आहे. आणि इनत मी असं म्हणे की येवल्यामध्ये स्पर्धा परीक्षेचं काहीच वातावरण नव्हतं. मी तिथं दोन वर्षापूर्वी गेलो, तिथं लायब्ररी पण मीच चालू केली. मी काय केलं, गेल्या गेल्या तिथं नाही का एक घर घेतलं आणि लायब्ररी चालू करून दिली आणि एका ठिकाणी भाड्याने राहतोय, म्हणजे तिथं लायब्ररी सुद्धा चालू करून दिली. आणि स्वतःचे स्वतःचे माझे संदर्भ ग्रंथ जेवढे तेवढे म्हणलं वाचा पोरांनो, तुम्हाला काय वाचायचे तेवढे. म्हणजे सांगायचं तात्पर्य का आपण आपल्या जोडीदाराला सोबत घेऊन चला. त्याच्यावरती जी ए कुलकर्णीने लिहिलेली एक कथा आहे बघा, कासवाची आणि सशाची, तर तुम्हाला माहीत असेल का तुम्हाला एकमेकांच्या ती कथा काय सांगत नाही मी, जास्त वेळ जाईल त्याच्यामध्ये आणि भरपूर वेळ झालाय. तर त्या कथेचा शेवटचा सार सांगतो का त्या कथेमध्ये तुम्हाला ससा आणि कासवाची गोष्ट माहीत आहे का दोघंही एकमेकांचे स्पर्धक असतात आणि त्या स्पर्धेच्या याच्यामध्ये ते काही कधी एक जिंकतो तो कधी दुसरा जिंकतो. आता म्हणजे आता ठरवलेलं असतं ससा आणि कासवाने का जी काही स्पर्धा जिंकायची ती दोघांनी जिंकवायची. ज्या वेळेस जमिनीवर पळायचं असेल त्यावेळेस सशाच्या पाठीवर कासव बसायचं आणि ज्यावेळेस पाण्यातून जायचं असेल त्यावेळेस कासवाच्या पाठीवर बसायचं. मित्रांनो, स्पर्धा तशी करा, आपल्या मित्रांना आपल्या आजूबाजूच्या लोकांना सोबत घेऊन चला, त्यावेळेसच आपण खऱ्या अर्थाने स्पर्धा जिंकतो. अतिशय सुंदर कथा आहे, परंतु ती कथा वेळेअभावी मी काही सांगत नाही, आता बराच वेळ पण झालेला आहे. आणि पुढचं ऐकायचं बरं सांगतोच आता बघा, अडचण नाही ना, सांग बघा. जी ए कुलकर्णींनी सांगितलेली कथा आहे, ससा आणि कासव दोघंही पारंपरिक शत्रू. एकाचा वेग अतिशय जास्त आहे सशाचा, दुसऱ्याचा कासवाचा वेग अतिशय संथ आहे. आणि आपण आतापर्यंत बघितलं का संथ गतीने steady but firm wins the match, आपल्याला लहानपणापासून शिकवलंय. मात्र आता काय झालंय, पहिल्या गोष्टीमध्ये आपण बघितलं का ससा कासवाची शर्यत सुरू झाली, वडाचं झाड होतं, एकदम लगबगीनं दोघंही पळतायत, कासव हळूहळू चाललंय परंतु त्याच्या डोक्यात स्पर्धेची नशा आहे.
कासव फास्ट चाललंय, त्याच्या डोक्यात स्पर्धेची नशा आहे, परंतु अधूनमधून गाजरं मुळे हिरवं गवत दिसतंय, त्याच्यामुळे तो थांबत चाललाय. आणि त्याचा परिणाम असा झाला का शेवटी कासव जिंकलं. आता परत सशाला जाणीव झाली की आपण मागच्या वेळेस गोंधळलो जास्त, मागच्या वेळेच्या चुका टाळायच्या, चाळीस प्रश्न बघितले ना आपण, जे चुकले ना ते आता व्यवस्थित करायचे. आपल्यासारखाच विचार त्याने केला. आणि ह्या वेळेस मात्र सशाने ठरवलं का आता कुठं गाजराचं शेत दिसू, मुळ्याचं शेत दिसू, नाही तर आता ऊसाचं जरी शेत लागलं तरी थांबायचं नाही, पुढंच पळायचं. आणि स्पर्धा आता सुरू झाली. परत त्यांनी वडाचं झाड निश्चित केलं. आणि ह्या वेळेस स्पर्धा सुरू झाल्यानंतर कासव अगदी स्थिर भावाने चाललेले आहे, त्याच्या स्थितप्रज्ञ भावनेने चाललंय, कामामध्ये खंड नाही. परंतु सशाचा वेग जास्त असल्या कारणाने, त्याच्या क्षमता जास्त असल्या कारणाने निश्चितच स्पर्धा कोणी जिंकली? सशाने जिंकली. आता परत आता कासवाला असं जाणवलं का आता याची खोड मोडल्याशिवाय पर्याय नाही, काहीतरी करावं लागेल. मग आता मागच्या वेळेस वडाचं झाड होतं, आता आंब्याचं झाड निवडू म्हणे. पण आंब्याचं झाड कुठं होतं आता? तळ्याच्या पलीकडं. स्पर्धा सुरू झाली. जोपर्यंत जमीन होती तोपर्यंत ससा ससा एकदम जोरात पळत सुटला, तिथपर्यंत जाऊन थांबला तळ्याच्या काठापर्यंत. आता त्याला पुढे जावाना, काय करावं, त्याचं डोकं चालाना. पाण्यामध्ये उडी टाकली, बुडायला लागला, परत रिटर्न आला, तिथं थांबून घेतलं. कासव मस्त आला, हळूहळू हळूहळू आला आणि बघितलं सशाला रामराम ठोकला, जय महाराष्ट्र. पाण्यामध्ये उडी मारली आणि आंब्याच्या झाडापाशी जाऊन पोहोचला. स्पर्धा कुणी जिंकली? त्यांना लक्षात आलं, एक वेळेस कासव जिंकतोय, एक वेळेस ससा जिंकतोय, आता काही आपलं खरं नाही. आपल्याला स्पर्धा तर दोघांना एका वेळेस एकालाच आनंद मिळतोय, आता सगळ्यांनाच आनंद मिळाला पाहिजे. मग काय करायचं ठरवलं म्हणे, मग आता आपण असं करू का ज्या वेळेस जमीन असेल त्यावेळेस सशाने सांगितलं का कासवाला तू माझ्या पाठीवर बस, आणि ज्या वेळेस पाणी असेल कासवाने सांगितलं तू माझ्या पाठीवर बस. असं करत करत त्यांनी जगाची स्पर्धा जिंकली आणि खऱ्या अर्थाने ते विजेते झाले. तुम्हा आम्हाला हेच करायचंय, आपल्या मित्राला सोबत घेऊन चला, आपल्या जवळच्यांना सोबत घेऊन चला. आणि हे सा हे काम आकाश सर करताय. आकाश सरांसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. आणि अजून असं बोलेल मित्रांनो, बघितलं असेल तुम्ही ढाकणे सरांच्या आईचा ज्यावेळेस सत्कार झाला, निश्चितच वातावरण कसं एक आनंदित आणि भावनाविवश असं वातावरण होतं का जे वातावरण प्रत्येकाला हवं हवं असं वाटतंय.
सगळं करत असताना स्वतःच्या आनंदासाठी जरी करत असू, परंतु आई वडिलांची स्वप्न, आपल्या गुरुजनांची स्वप्न मनामध्ये नेहमी राहू द्या. आणि गुरुजनांमुळेच माणूस पुढे जातो. कारण की मी साखर शाळेचा विद्यार्थी होतो. साखर शाळा प्रकार माहिती आहे का तुम्हाला? ऊसतोड कामगार जे असतात त्यांच्या मुलांना शिकवण्यासाठी हंगामी शाळा तयार केली जाते, तिला साखर शाळा म्हणतात. मी पाचवीपर्यंत साखर शाळेमध्ये शिकलो. सहावी सातवीपर्यंत मला इंग्रजीचा गंधही नव्हता, परंतु माझ्या डोक्यात एकच का दुसरा मोठा होतोय ना, आपण पण मोठं व्हायचं, काही हो तिकडं काही करा, साईबाबाची शपथ. तुम्ही बघितला दगडू? <laughs> काही करायची वेळ आली ना हटायचं नाही. दहावीला त्यामुळेच मला चांगले पर्सेंटेज मिळाले. आणि मी पाचवीपासून ते दहावीपर्यंत माझे सर अकरा दुने बावीस किलोमीटर दररोज सायकल जात होतो मी. दररोजचा हा खंड माझा बारावीपर्यंत कधी खंड नव्हता, पाचवी ते बारावी. त्याच्यामुळे आजही जेवढे ॲथलेटिक्स मधले जेवढे गुण आहे, आज माझं वैयक्तिक चाललंय, दररोज सकाळी साडेपाचला उठणं, फिरायला जाणं, संध्याकाळी बॅडमिंटन खेळणं आणि स्पर्धा परीक्षा करणं. स्पर्धा परीक्षा म्हणजे काय, सगळं लगेच दाढी वगैरे वाढून किंवा लगेच अज्ञातवासून जाण्यासारखा मी कधी प्रकार केला नाही. सगळ्यांसोबत लग्नाच्या, आता माझे मित्र पण तिकडे सत्कार करताना मला म्हणतात, सर तुम्ही कुठं कुठं नाही, बायकोला ज्या ठिकाणी पाहिजे त्या ठिकाणी फिरायला, उटी तर उटी, जम्मू काश्मीर तर जम्मू काश्मीर, जिकडं म्हणलं ना तिकडं. म्हणजे मला एक म्हणायचंय का तुम्ही ज्यावेळेस आनंदात राहतात ना त्यावेळेस तुमच्यातले जबरदस्त ऊर्जा असते. आणि शाळा करून अकरा ते पाच शाळा करून मी सकाळी सातला लायब्ररीत जाणार, म्हणजे स्वतःच्याच घरी सात ते दहा पर्यंत लायब्ररी, आणि संध्याकाळी परत साडेसहा ते साडेदहा पावणे अकरा पर्यंत लायब्ररी. मला करताना म्हणजे कंटाळा वगैरे काय हा प्रकारच नाही. मंडळी तर बऱ्याच वेळेस मला म्हणजे तुम्ही टॉयलेटमध्ये पण ते ऑनलाईन ऍप्स काय बघताय. <laughs> म्हणजे हा एक विनोदाचा गमतीचा जरी भाग असेल, परंतु करायचं जर ठरवलं ना माणसाने एकदा मनातून. आणि आता थोडंसं साहित्यावरती काम करतोय, स्पर्धा परीक्षेबरोबर काव्यसंग्रह पण माझा पब्लिश होणारच आहे. रणरण ते उन्हात म्हणून एक काव्यसंग्रह येणारच आहे आणि एका कादंबरीवरती काम करतोय. म्हणजे मी असं म्हणेन का स्पर्धा परीक्षात काम करत असताना समाजसेवेचं भान ठेवून आणि स्वतःचा आनंद पण विसरू नका. ही माणसं बसलेली पुढे आकाश सरांबद्दल म्हणजे मी पहिल्याच भेटीत त्यांचा चाहता झालो सर. त्याचं कारण हेच आहे का तुमच्या चेहऱ्यावर जे सदैव स्माईल असताना आता ते निर्माण करायचं. मला ज्यावेळेस मुलं
रणजित सर, मनापासून thank you.
आणि जाता जाता तुमच्याकडून ही गोष्ट मी घेऊन जाणार आहे, कारण की मला मुलाखतीच्या दरम्यान मॉक इंटरव्ह्यू घेताना पाटील सर असतील किंवा देवा जाधव सर किंवा विश्वजित पाटील सर, पुण्याला मी सर मॉकला गेलो होतो, तर मला सर्वांनी एकच सूचना दिली का सर तुम्ही लई स्ट्रेसमध्ये दिसताय. मी त्यांना म्हणलं सर तुमचं चुकीचं निरीक्षण, तोंडावरतीच बोललो. अहो म्हणे आमचा लई मोठा अनुभव नाही. म्हणलं सर तुम्ही मला रिकमेंड दिली त्याबद्दल धन्यवाद म्हणलं, पण मी खरंच लय उत्साही माणूस म्हणलं, असं काही नाही का मी नाराज असतोय, माझ्या चेहऱ्याची ठेवण तशी असेल म्हणलं. म्हणजे आत्मविश्वास तर निश्चित पाहिजे मित्रांनो मनामध्ये. आणि भरत भाऊन आता मी ठाणगावला काम करत असतो ना, भरत भाऊंना तुम्ही सांगितलंच असेल खरोखर त्या माणसाला वाळीतच टाकलेलं होतं, ते माझ्या खोलीवर नेहमी यायचे. त्याचं कारण थोडंसं वेगळं होतं, ते मी तुम्हाला काही सांगणार नाही. <laughs> भावनिक अटॅचमेंटमुळे ते यायचे थोडंसं वेगळ्या प्रकरणामुळं. तर त्यांनी मला सांगितलं होतं की सर तुम्ही स्पर्धा परीक्षा करा. मी त्यावेळेस त्यांना आणि फ्री माइंडेड माझा स्वभाव म्हणलं हा हा काय आपला आवाका नाही म्हणलं. तुम्ही मला सांगितलं स्पर्धा परीक्षेचे सोडून अवांतर पुस्तकं तुम्ही वाचा नाही एवढे तर तेवढे वाचेल. मी सी डी पी ओचा रिझल्ट लागल्यापासून सगळ्यात एक गोष्ट आनंदित घालवली का सात आठ पुस्तकं अवांतर वाचूनच टाकले पहिले. त्याच्यामध्ये catch me if you can असेल किंवा आताच मी नुकतंच तिसरी क्रांती नावाचं ग प्र प्रधानचं पुस्तक वाचलं. म्हणजे आणि मला मुलाखतीमध्ये याचा भरपूर फायदा झाला, कारण की ज्यावेळेस माझे आव छंद अवांतर वाचन होता तर अवांतर वाचनावरती जेवढे मला प्रश्न विचारले तर मला काळे सरांनी सर ऑल the best दिलं होतं. मुलाखत झाल्या झाल्या मला म्हणे all the best all the best. अठ्ठावीस मिनिटं माझी मुलाखत चालली. म्हणजे सांगायचं तात्पर्य काय का तुम्हाला तुमचं अवांतर वाचन आणि जनरल अवेअरनेस तुम्हाला वाचवतोय. आणि आता आपण स्पर्धा परीक्षेची पुस्तकं बघतोय आणि आलेल्या प्रश्नपत्रिका बघतोय. अभ्यासक्रम निश्चित हाताळा मित्रांनो, परंतु समाजाबद्दल तुमचं गांभीर्य आणि जी काही तुम्ही विचारलेली प्रश्न आहे त्या प्रश्नांवरून तुमच्या लक्षात आलं असेल का आपल्याला अवांतर गोष्टी जास्त माहीत पाहिजे, बरोबर आहे की नाही? आता याच्याबद्दल विचारलं होतं बघा तो रामायणातला प्रश्न राज्यसेवेला, बरोबर की नाही, कस्तुरी मृग वगैरे त्या संदर्भातला, ते जे मारीचे जे हरण होतं ते कोणत्या जातीचं हरण होतं वगैरे, म्हणजे किंवा काही कोटेशन विचारले होते ते कोटेशन विचारले होते. मला काळे सरांनी हा प्रश्न विचारला, जे कारंजले गांजले ते अशी म्हणे जो आपले कुणी म्हटले म्हणे, म्हणलं संत तुकाराम म्हणे बरोबर. त्यानंतर मला सर सुवर्णयुगाचा प्रश्न विचारला होता त्यांनी, इतिहासातला सुवर्णयुग. अगदी दोन दिवसापूर्वीच वर्तमानपत्रामध्ये आलेल्या गोष्टी होत्या. म्हणजे आपण पेपर व्यवस्थित वाचत नाही त्याचं ते कारण आहे का स्पर्धा परीक्षेमध्ये सगळ्यात महत्वाचं नाही का पाठ्यपुस्तक असेल, सिलेबस निश्चित वाचा तुम्ही, परंतु त्याबरोबर पेपर माझ्या मतानं तर साधारणतः दोन तास तरी पेपर वाचायला हवा, कारण की पेपरमुळे तुम्हाला नेमकं काय वाचायला हवं आणि काय सोडायला हवं ते तुम्हाला कळतंय. आणि चिकाटी, मेहनत, प्रामाणिकपणा या गोष्टी तर आहेच गरजेच्या, पण थोडासा स्मार्ट वर्क करा. कासव ससे दोघं सगळ्यांनी सोबत चाला. मी म्हणा कासव ससच नाही, सगळ्या प्राण्यांनी सोबत चाला. आणि सगळ्यांना भावी वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. मला इथं बोलण्याची संधी दिली, माझं ऐकून घेतलं माझं ऐकून घेतलं त्याबद्दल मी आपला फार फार आभारी आहे.